अशोक चव्हाणांनी काँग्रेसच्या सदस्यत्वासोबतच आमदारकीचा राजीनामा दिला. बंडांच्या आणि फोडाफोडीच्या राजकारणात अभेद्य राहिलेल्या काँग्रेसला लोकसभा आणि विधानसभा निवडणुकींच्या तोंडावरती असतानाच मोठा धक्का बसला आहे. मराठवाड्यात प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडेंसारखे मातब्बर नेते असताना काँग्रेस पक्ष मराठ्यात अव्वल राहिला आहे. याचे कारण म्हणजे शंकरराव चव्हाण आणि विलासराव देशमुखांचे नेतृत्व. शंकररावांनंतर त्यांचा वारसा अशोक चव्हाणांनी पुढे नेला. एक सुशिक्षित आणि सुसंस्कृत राजकारणी म्हणून अशोक चव्हाणांकडे पाहिलं जायचं. आदर्श घोटाळ्याचे आरोप वगळता त्यांची राजकीय कारकीर्द ही उल्लेखनीय राहिलेली आहे. तर आमदारकी, खासदारकी तसेच महाराष्ट्राचे 2 वेळा मुख्यमंत्री पद भूषवणाऱ्या अशोक चव्हाणांनी काँग्रेसला रामराम करणं महाराष्ट्र काँग्रेससाठी अडचणीचे ठरणार आहे. तर पक्षात मानाचे स्थान असणाऱ्या अशोक चव्हाणांनी काँग्रेस सोडण्याची कारणे नेमकी काय आहेत त्यासंबंधितच आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत Sakal डिजिटल. पहिलं कारण म्हणजे पक्ष नेतृत्व. अशोक चव्हाण हे महाराष्ट्रातील महत्त्वाचे नेते. त्यांच्याविषयी बोलताना त्यांच्या अनुभवाचे आणि सुसंस्कृत स्वभावाचे सगळेच गोडवे गातात. पण अशा अशोक चव्हाण राज्यातील नेतृत्वावरती नाराज असल्याचे सांगण्यात येत होतं. नाना पटोले यांनी विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यामुळे महाविकास आघाडीचे सरकार पडल्याची तक्रार त्यांनी खासगीत अनेक वेळा केली होती. राज्याप्रमाणेच केंद्रातील नेतृत्वासमोर अनेक वेळा प्रश्न मांडून ही त्याची दखल घेतली जात नसल्याने अशोक चव्हाण कुठेतरी नाराज होते. दुसरा मुद्दा ठरतो म्हणजे आदर्श घोटाळा. आदर्श घोटाळ्यात नाव आल्याने अशोक चव्हाणांना आपला मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. नुकत्याच झालेल्या संसदीय अधिवेशनात मोदींनी काँग्रेसच्या काळातील घोटाळ्यांची श्वेतपत्रिका काढलेली. त्यामध्ये आदर्श घोटाळ्याचाही उल्लेख असल्याने आगामी काळात पुन्हा चौकशीचा ससेमिरा मागे लागण्याच्या भीतीमुळे चव्हाणांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिल्याचा आरोप विरोधकांकडून होत आहे. तिसरा कळीचा मुद्दा ठरला म्हणजे मुख्यमंत्रीपद. सध्या महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती पाहता मुख्यमंत्री पदासाठी मोठी रांग आहे. त्यामध्ये अशोक चव्हाणांचा नंबर लागणे अशक्य मानलं जाते. हाताशी असणारा अनुभव आणि प्रशासनाची उत्तम जाण यामुळे अशोक चव्हाणांची केंद्रात वर्णी लागल्याची शक्यता आहे. 2024ला भाजप पुन्हा सत्तेत येण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळे भाजपसोबत गेल्यास आपल्या अनुभवाला साजेसे पद मिळण्याची आशा अशोक चव्हाणांना आहे. तर चौथा मुद्दा ठरतो म्हणजे वंचितची एंट्री जिवारी लागणं. 2014मध्ये मोदी लाट असतानाही नांदेड लोकसभेतून अशोक चव्हाण विजयी झाले होते. पण 2019मध्ये वंचित बहुजन आघाडीने मते घेतल्याने अशोक चव्हाणांना पराभवाला सामोरे जावं लागले. त्यामुळे त्या पराभवाची सल अशोक चव्हाणांच्या मनात असताना वंचितला महाविकास आघाडीत घेण्यासाठी जोरदार प्रयत्न झाले. अखेर प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीची दारं उघडली गेली. पण प्रकाश आंबेडकरांना महाविकास घेण्यासाठी अशोक चव्हाणांचा विरोध असल्याचं सांगण्यात येते. त्यामुळेच वंचितची महाविकास आघाडीमध्ये एंट्री झाल्यानेही अशोक चव्हाण अस्वस्थ असल्याचं बोललं गेलं. पाचवं आणि सर्वात महत्त्वाचं कारण येतं ते म्हणजे मोदी शहांना अशोक चव्हाणांची असणारी गरज.
सुषमा स्वराज, अरुण जेटली अशा बड्या नेत्यांच्या अकाली जाण्याने भाजपमध्ये अनुभवी आणि प्रशासनावरती पकड असणाऱ्या नेत्यांची संख्या कमी झाली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून असणारा अनुभव, शांत, सुशिक्षित आणि सुसंस्कृत व्यक्तिमत्वामुळे अशोक चव्हाणांची केंद्रातील नेत्यांना गरज असल्याचं खाजगीत काही नेते मंडळी बोलतात. त्यामुळे मराठा नेता म्हणून ओळखले जाणारे अशोक चव्हाण भाजपमध्ये आल्यास त्यांच्याकडे 2024 मध्ये सत्ता आली तर एक मोठी जबाबदारी सोपवली जाऊ शकते. एकूणच काँग्रेसला घटस्फोट देऊन भाजपशी घरोबा करणे अशोक चव्हाणांच्या राजकीय भविष्यासाठी सोयीचे असणार आहे. आता अशोक चव्हाणांसोबत किती आमदार येतात हेही पाहणे तेवढेच महत्त्वाचे आहे. एकूणच अशोक चव्हाणांच्या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.